माय कॅम
या मित्रांनो लाईव्ह वरती पटापट.
स थेट 34 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघा चा निर शे कॅ माय कॅम र श आ स थेट से 0 आता पाहत आहेत 0 लाईक. सत्ता 0 8 थेट एकोण थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
चांगलं ऊन पडलं आता. आता ऊन पडलं ना, चांगला पाऊस येणार. वरती होय मा. ऊन कडक आहे.
1 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
आघा चॅट पर चॅट शे कॅ म कॅ श आ स थेट 1 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
काय म्हणतात मित्रांनो? अरे सावधान राहा. त्यामुळं म्हणतो एक एक दोन दोन वाजता लाईव्ह नका, लाईव्ह घ्या जा, पण अशा नामर्द लोकांपासून सावधान राहा.
1 थेट स आ श र कॅ कॅम शे चॅट पर बॉट चॅट समुदाय चॅट बॉट निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट आघाडीचे चॅट पर्याय न शे कॅम माय कॅम री श आ स थेट 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती. म्हणून म्हणतो भावांनो, जरा विचार करत जा. आणि कसं असतं, सोशल मीडियावर नंबर नका देऊ बरं का आता चुकून. मागितलं तर म्हणायचं बाबा अरे नंबरच नाही म्हणा आता.
2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
कारण की नामर्द लोकांची टोळी पण फिरवल्या येतात लाईव्हवरती. नामर्द म्हणजे कसे, त्यांच्याकडून काहीच काम होत नाही असे लोक. म्हणजे कसे असतात ते की लोकांना फेक आयडीने तंग करणे याला नामर्दानाची निशाणी म्हणतात. मर्द असते तर त्यांनी समोरून येऊन वार केला असता. काय करतात ते? त्यांचा नंबर द्यायच्या ऐवजी आपला नंबर देतात ते. आणि आपण म्हटलो त्याला फोन लावा, तर ते काय करतात, अननोन नंबरवरून फोन लावतात. अननोन कंपनीचा नंबर असतो, त्याच्यावर नंबर लावतात ते. म्हणजे त्यांची हिंमतच होत नाही ना रे.
चॅट पर्याय. आघाडीचे चॅट निर शेअर कॅ माय री शॉ थेट 3 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
तर म्हणून म्हणतो बाबांनो, असं सावधान राहा नामर्द लोकांपासून. जर कोणी तुम्हाला फेक आयडीने तंग करायला लागलं, धमक्या द्यायला लागलं, तर घाबरायचं नाही त्याला. म्हणून असं समजून चालायचं की ते त्यांच्यामध्ये नामर्दांगिनीची निशाणी आहे.
4 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
घाबरलं तर गेलं, काही खरं नाही मग पुढं. हे आपल्याला आपण मेहनतीने व्हिडिओ ते बनवतो, तर त्यांच्या मनामध्ये लोकांचा पाय कसा खेचायचा हे त्याला चांगलंच माहीत असतं. म्हणून म्हणतो, आणि त्यांच्या डोक्यावर कोणाच तरी वरद हस्त असतंच. मग अशा नामर्द लोकांना कशाला भ्यायचं?
मायक्रो कॅमे री श आ थेट 4 3 आता पाहत आहेत 1 लाईक. आघाड जगदीश डोकर ओम साई राम 3 पैकी 2.
ओम साईराम जगदीश दादा.
Manu face blue white eyes face blue white eyes 3 पैकी.
Thank you Manu दीदी.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसं असतं बाबांनो,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका नामर्द लोकांनी माझा नंबर देऊन त्या ताईला एका धमकी दिली. ती पण माझीच ताई होती.
छत्रपती शिवरायांचा मावळा मराठा आरक्षण वरती चार शब्द होऊन जाऊ दे 7 पैकी 7 सूचीमध्ये आहे 7 आयटम.
टाकेले दादा, टाकेल टाकेले टाकेले. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकेले.
छत्रपती शिवरायांचा मावळा यांनी हॅलो म्हटले 8 पैकी 8.
या छत्रपती शिवरायांच्या भूमीवरती नामर्द लोक जन्माला आलेले फेक आयडी वाले, तर त्यांच्याविषयी मी बोलतोय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. जगदीश डोकर 2 नंबर मटाडन केले दादा 9.
धन्यवाद दादा.
छत्रपती शिवरायांचा मावळा यांनी हॅलो म्हटले. मनु दिलीप दादा JLE का जीवन 11 पैकी 11.
हो झाले भाऊ जेवण.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसं असतं, थोडं विचार करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माझ्याच ताईच्या याच्यावरती माझाच नंबर शेअर केला. बघा मग त्याला वाटलं की हो दिलीप दादा सहज अडकेल म्हणून. भाऊ हिंमत असेल ना तर समोरून वार करायचा, मागून कशाला वार करायचा? अरे असं समज तुम्ही तुझ्यातच काहीतरी कमतरता आहे.
निर्माण चॅट मनु दिलीप दादा चॅट नि श कॅ म कॅ श आंग स थे स- सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा. मला एका व्यक्तीचा फोन आला, असं असं झालं म्हणून, मी नाव नाही घेऊ शकत. Thank you त्या व्यक्तीला.
सा थेट स- आंग र श मनु कौन की केले 12 पैकी 12 सूचीमध्ये आहे 12 आयटम.
अगं एका दिदी माझ्या दिदीच्या लाईव्हवरती
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एका व्यक्तीनं, एका व्यक्ती होता फेक आयडीवाला, तर त्यानं धमकी दिली आणि हिंमत असेल तर ह्या या नंबरवर कॉल लावा. आणि नंबर कोणता दिला माझा, ते पण पहा मग.
Manu face red rupee eyes Face red Manu face red rupee eye Manu Sagar cute 15 पैकी 15.
Thank you, thank you. तो येईल आता.
चॅट प नि श कॅ म कॅ र श आंग स थे सात दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
तो कोणता होता? RC lover ID, RC लवरची. Number कोणाचा देतो? माझा. मग बघा. अरे मग त्यांच्या याच्यात नामर्दांगीची निशाणी आहे. त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं मेडिकल चेक करा.
थेट स आंग र कॅ म कॅ श न च मनु गर्ल केनो डिला face blue smiling face blue smiling chat नि श म कॅ र श आंग स थे स दोन आता पाहत आहेत चार लाईक.
हो ना. अशा लोकांनी ना, कसं असतं रे ताई, अशा लोकांमध्ये ना, अशा लोकांचं जे फेक आयडीवाले येतात ना, मर्दावाले मागून वार करणारे, त्यांचं मेडिकल चेक करायला पाहिजे त्यांच्या सासू सासऱ्यांनी. हे मर्द आहे का नामर्द? हम्म.
आ थे आ श र कॅ म कॅ श न चॅट मनोज जरांगे पाटील काय झाल 18 पैकी 18 सूचीमध्ये आहे 18 आयटम.
काही नाही दादा. अहो फिरायला लागले एका ठिकाणी फेक आयडीचं टोळकं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मनु 20 पैकी 19. मनु आभाडे हेची 20 पैकी 20.
मग का मग
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
म्हणून म्हणतो त्यांच्या आईबापांनी त्यांचं मेडिकल टेस्ट करावा.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
आणि जे फेक आयडी संघ ज्या मुली लग्न करणार असणार समजा, तर त्यांनी विचार करून त्यांच्यासोबत लग्न करावं. हं.
निर्मा chat Manu face blue smiling face blue स्माइलिंग फेस चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि मनुबाई असते आपले. हम्म. पा फेक आयडी कोणती?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आरशी नंबर लावाय, आरशी लवर नावाची. नंबर कोणाचा दिला? माझा. मग काय म्हणावा त्याला? नामर्दाची निशाणी म्हणावा का काय मग? तेच ना.
नि chat Manu face blue smiling face blue smiling chat नि कॅमेरा सुरू करा बटन.
Thank you. <laughs> अरे खरी हिंमत असेल ना तर स्वतःचा नंबर देऊन द्यायचा.
सक्रिय करण्यास शेअर मनोज जरांगे पाटील लाईक केल बर पावणे 23 पैकी 23 सूचीमध्ये आहे 23 आयटम.
धन्यवाद. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भाऊ.
चॅट निर्माण चॅट मनु ब्रा MG 24 पैकी 24 सूचीमध्ये आहे 24 आयटम.
हा मग म्हणून म्हणतो,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ज्या फेक आयडियावाल्याचं लग्न झालेलं असेल तर त्यांनी त्यांच्या बायकाला सांगतो की त्यांनी त्यांच्यावर लक्ष ठेवावं, आपले नवरे काय करतात काय नाही. तर फेक आयडी ना तर असे काही चुकी करत असेल एखाद्या ताई दादाच्या लाईवरती तर त्यांनी पटकन त्याला सोडून द्यावे आणि चांगला एखादा गरीब घराण्यातला वधूवर बघावा.
मनु 25 पैकी 25 चॅट पर शे कॅमेरा माय कॅ कॅम श न chat Manu person turquoise waving person turquoise waving 26 पैकी 26 सूचीमध्ये आहे 26 आयटम.
Thank you supporting comment केल्याबद्दल. मला एका व्यक्तीनं सावधान केलं, ते पण त्या व्यक्तीचे मी आभार मानतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला ते देवासारखं धावून आले.
मनु YT वर NKA dead JAU दादा प्रॉब्लेम HOIL 27 पैकी 27.
येऊ दे ना, येऊ दे, येऊ दे. तो व्हिडिओ मी डिलीट करून टाकतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते जे खरं आहे ना ते बोलतोय मी.
मनु नो 28 चॅट श कॅम कॅ श आ थेट 10 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
हम्म. बोल, काय म्हणता मग? सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नाही रे, अरे तुमच्या सारख्यांना पण त्रास होऊ शकतो यो. म्हणलं तुमच्या सारख्यांना पण त्रास होऊ शकतो यो लाईव्ह घेणाऱ्याला. आता तुमची एखाद्याची लाईव्ह चालू असली तर माझा नंबर कोणी टाकून देईल, एखाद्या वेळेस तुमचा नंबर टाकून देईल. त्यामुळे म्हणतो सावधान राहायचं, अशा लोकांना भ्यायचं नाही. आता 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 तसंच व्हिडिओ बनवणार मी.
थेट आ कॅ म कॅ श न च मनु सागर क्यूट फेस ब्लू स्माइल.
येईल येईल येईल.
मनु आम्हाला NHI त्रास 30 पैकी 30.
तुम्हाला तर काय होणार नाही का का याच्यात काय भविष्यात कोणाला काय सांगते येतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. Manu cat orange whistling cat chat पर नि श कॅम श आ स थेट अ 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
Thank you. माझ्या दीदीच्या लाईव्हवरती माझा नंबर टाकून दिला आणि नाव कोणतं? आरशी लवर. अरे तू आहे ना मग तो स्वतःचा नंबर द्यायचा असता रे. रात्री एक एक वाजायला जागी राहतात, काही कामधंदे नसते, दारू पिऊन आलेले असते साले. दारू सिगरेट प्यायची सवय असती अशा नालायक कुत्र्यांना.
बा थेट स आ श कॅम म कॅ श नि च मनु स्वाद रहाव लगते face blue smiling face blue smiling.
गाढवाचं लग्न. मग
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं असतं बाई, तुझ्यासारख्या महिलांना त्रास होऊ नये म्हणून.
निर् शे कॅमे
एक पिक्चर आलेलं आहे VIP गाढव. मग यांना काय म्हणायचं? VIP नामर्द साले.
री श आण स थेट बा दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
जरा कोण्या गोष्टीचा विचार करायचा बाबांनो, कोण काय बोलतोय, कोण काय नाही.
बा थेट स आ श कॅ श न च मनु, आम्हाला NHI त्रास दादा टू NIT रा बास, cat orange whistling Cat orange whistling 33 पैकी 33 सूचीमध्ये आहे 33 आयटम.
okay okay. मी तर नीटच आहे ग. पण जो माझ्या जो फेक ID घेऊन गेला, माझा नंबर तिथं दिला, मग स्वतःचा नंबर का नाही दिला मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मनु, नंबर डीटो YT वर MG की होणार तुझे दादा, 35 पैकी 34.
नाही, मी देणारच नाही आता नंबर याच्या पुढं.
अमोल ब्लॉग्स, हाय, 35 पैकी 35.
हाय अमोल दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मॅम लय चांगले मित्र आहे. चांगल्या मित्राच्या नावानं चांगलंच दणका वाजून देऊ राहिलं साले.
चॅट पर नि शे कॅम कॅ श आ स थेट ते तीन आता पाहत आहेत पाच लाईक.
कसा आहे रे अमोल दादा? खूप खूप स्वागत आहे भावा तुझं माझ्या लाईव्ह वरती. तुझी लाईव्ह कधी असते रे अमोल भाऊ?
ते थेट आ र कॅ कॅ श न च अमोल ब्लॉग्स, काय चाललंय मग भावा? 36 पैकी 36 सूचीमध्ये आहे 36 आयटम.
काही नाही रे. चांगला पाणी पडला म्हणतात रे नगरला.
चॅट न कॅम कॅ शॉर्ट कॅ श न चॅट तरुण जडोन, फूल है गुलाब का सुगंध लीजिए या हमारे बड़ा भाई है, इन्हा सपोर्ट कीजिए. 37 पैकी 37 सूचीमध्ये आहे 37 आयटम.
धन्यवाद तरुण भाई, चॅनल पे नए हो तो सबस्क्राईब करो.
अमोल ब्लॉग्स, मी लाईव्ह नाही करत भावा, 38 पैकी 38.
<laughs> बर. पाऊस लय पडला म्हणतात तुमच्याकडे.
सक्रिय करण्यासाठी चॅट ने श कॅम मा कॅ री श आ स थेट च चार आता पाहत आहेत सहा लाईक.
थोड्या कोण्या गोष्टीचा विचार करायला पाहिजेत रे. अरे ते पण काहीतरी करायचा प्रयत्न करतात, युट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचा तयार करते.
च थेट स आ शॉ र कॅ मा कॅमे श ने चॅट अमोल ब्लॉग्स, भावा लय पाणी पडलंय, नुकसान पण लय झालंय.
अरे बापा, लय पूर पाणी झाला म्हणतात.
39 पैकी 39 सूचीमध्ये आहे 39 आयटम.
एका ठिकाणी तर हेलिकॉप्टर गेलेले आहे.
चॅट पर ने श कॅमे कॅम र शॉर्ट आणि स थेट पण तीन आता पाहत आहेत सात लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे कसं असतं, एखादी ताई युट्यूबवर मेहनतीने काम करतात रे. कारण की काय आहे ना, घरग्रस्ती का घरग्रस्ती सांभाळून कामात त्याला वेळ सवळ भेटेल असती आणि आपले त्यांचे घरचे दादा ते जायला असतात कामाला ड्युटीवरती. मग त्याला करमत नाही म्हणून काहीतरी छंद असतोच त्यांच्या काहीतरी छंद जोपासलेला असतो त्यांच्या अंगी.
दोन आता पाहत आहेत सात लाईक. प थेट स आ.
श र कॅ कॅ चॅट अमोल ब्लॉग्स. तिकड आहे का पाऊस? 40 पैकी 40 सूचीमध्ये आहे 40 आयटम.
अरे भो जालन्याला पडला, तुला व्हिडिओ पाठवू का? जी 24 तासला पाय किती व्हिडिओ पडेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमोल ब्लॉग्स. भावालय पाणी पडलंय. चॅट ने श कॅम र श आ स थे दोन आता पाहत आहेत 7 लाईक.
म्हणजे कोण्या माझ्या ताईंना त्रास
तीन आता पाहत आहेत 7 लाईक.
माझ्या कोण्या एखाद्या ताईला त्रास झाला तर मला सहन नाही होणार आणि माझा नंबर वापरायचा नाही, कारण की मी 2016 दिव्यांग ॲक्ट कायदा 16चा वापर करून मी त्याचा कसं वाट लावायचं, मग ते माझ्यावर सोडा, मग कशी वाट लावायची तर. यूट्यूबना पण काहीतरी कम्युनिटी गाईडलाईन आणावं पाहिजे. फेक ID कशी ओळखायची हे काहीतरी यूट्यूबनं विचार करून एक ॲप लॉन्च करावा.
सो थेट स आ श र कॅ म कॅ अमोल ब्लॉग्स. कडा आष्टी तर पूर्ण पाण्यात आहे.
अरे हो रे बाबा, हो ना, खूप जास्त पाणी आहे.
41 पैकी 41 सूचीमध्ये आहे 41 आयटम.
अरे असे पाप हे असे पापी लोक येतात ना फेक ID म्हणून, म्हणून असा अतिवृष्टी होऊ राहिली भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, ऑल राज्यामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. स्वाती अधाप. नमस्कार दादा, लाईक 2, 42 पैकी 42.
नमस्कार स्वातीताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशात स्वाती दिदी तुम्ही?
चॅट प नि श कॅ म कॅ श आ स थे सत तीन आता पाहत आहेत 8 लाईक.
धन्यवाद स्वातीताई लाईक केल्याबद्दल.
सत थेट स आ श र कॅ म कॅ श नि च स्वाती अधाप. मी छान आहे, तुम्ही कसे आहेत आता? 43 पैकी 43 सूची.
मी ठीक आहे स्वातीताई.
अमोल ब्लॉग्स. भावा टरमाळ्यांना इग्नोर करायचं 44 पैकी 44.
हो हो, तेच म्हणून राहिलो. या अशा टरमाळ्यामुळे ना पृथ्वीवर अतिवृष्टी होऊ राहिली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> असे टरमाळे खरं या पृथ्वीवरती ना काहीतरी पडायला पाहिजे गोळान ते, मग टरमाळे पण संपतील आणि सगळे संपन्न होऊन जाईल.
अमोल ब्लॉग्स. ते फालतूच वागणार 45 पैकी 45.
हम्म. हो रे, बरोबर बोलता भावा तू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने कॅम मा री श आ स थे 8 3 आता पाहत आहेत 8 लाईक. 5 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. अरे ते टरमाळे काय करतात, 12-1 वाजल्यापासून तर 5 वाजे लोक जागी असतात चालेल. कानात ब्लूटूथ असतो, गोदड्यामध्ये मोबाईल बघतात, मग 5-5:30च्या नंतर मग झोपून जातात.
अ थेट आ श कॅ कॅ श न च स्वाती अधाप, माझं गाव पण आष्टी तालुक्यात आहे, भरपूर पाणी आले गावात.
अरे हो रे बाबा, हो ना, तेच ना.
46 पैकी 46 सूचीमध्ये आहे 46 आयटम.
पाऊसच ते दाखवला.
सक्रिय. स्वाती अधाप, जेवण झालं का दादा? या जेवायला.
हो स्वातीताई, जेवण झालं आमचं.
47 पैकी 47.
अमोलदादांच्या चॅनलला जॉईन करून घ्या रे बाबांनो.
सक्रिय कर. अमोल ब्लॉग्स, झाकणझुले कधी नाही सुधरणार आणि दुसऱ्याला पण सुधरू नाही देत.
अरे बो अमोल, अरे कधी न कधी तरी बिंग उघडं पडणार आहे.
48 पैकी 48. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की युट्यूबले ना हळूहळू हळूहळू स्ट्रिक्ट व्हायला पाय हो राहिलं बरं का आता. सरकारने जसं संचार साथी ॲप लॉन्च केला ना, तसं काहीतरी युट्यूबनी ॲप लॉन्च काहीतरी लॉन्च करावं.
अमोल ब्लॉग्स, स्वातीताई कोणत गाव आहे? 50 पैकी रमेश, रात्री केले का नाही?
स्वातीताई, कोणतं गाव आहे?
50 पैकी 50.
काय रे हो रे गदडच्या, जरा विचार राय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि हो, तुमच्यासारख्या झाकण झुल्याला मी आता घाबरणार नाही साल्याहो.
अमोल ब्लॉग्स, मी जामखेडचा आहे.
मी जामखेडचा आहे.
51 पैकी 51.
अरे हो हो हो, जामखेड तिकडे श्रीगोंदा हो रे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय. मेसेज मागे घेतला एक. अमोल ब्लॉग्स, मेसेज मागे घेतला 52 पैकी 50. अमोल. स्वाती अधाप, मी टाकळसिंग, 52 पैकी 52.
मी टाकसिंग. अरे रमेश आयडीने तो शिव्या देतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दिव्यांग कायदा खरंच लागू करील भावा तुझ्यावर मी, ते पण 16चा.
चॅट ने शेअर करा बटन.
झाकण जुल्या हो, अरे काहीतरी सुधरा रे झाकण जुल्यानो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅ माय कॅ शे चॅट. स्वाती अधाप, सपोर्ट असू द्या प्लीज. 53 पैकी चॅट पर्याय.
ओके ओके.
स्वाती अधाप, मी टाकळ. सागर फॉर्मा, नंबर टाका दादा. 55 पैकी 54.
नंबर नाही टाकत मी. नंबर कशाला टाकू मी?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नंबर नाही टाकायचा मला.
बाला पटेल, हाय साहेब.
हाय, नमस्कार.
58 पैकी 55. सागर फॉर्मा, नंबर टाका दादा. 58 पैकी 56.
नाही, नंबर कशाला टाकू मी? नाही नाही टाकत.
अमोल ब्लॉग्स, स्वातीताई कडा येथे खूप गंभीर पाणी आल आहे ना? 58 पैकी 57.
स्वातीताई, कडा इथे खूप गंभीर पाणी आलं आहे ना.
सागर फॉर्मा यांनी हॅलो म्हटलं. स्वाती अधाप, हो अमोल दादा, भरपूर पाणी आहे.
हो अमोल दादा, भरपूर पाणी आहे.
59. चॅट पर्याय ने च स अम सा बाल सा बाला पट
बाळा दादा, यायचं चक्कर रे.
बॉट ने वाप या चॅनलवरील वापर वा नियंत्रक म्हणून बॉट. अधिक माहिती. दोन पैकी एक, दोन पैकी दोन.
बघ रे बाळा दादा.
बाला पटेल, सागर अमोल सागर फॉर्मा यांनी हॅलो. स्वाती अधाप, हो अमोल दादा भर.
हो.
बाला पटेल, नंबर टाकू नका हो.
नाही नाही टाकत नाही.
61 पैकी 60.
याच्याकडे लक्ष दे फक्त तू.
स्वाती अधाप, सागर जेवण झालं का सागर? 61 पैकी 61.
सागर, जेवण झालं का जेवण? अरे तो खोट्या आयडी वाला असू शकतो.
सक्रिय कर खाली चॅट ने श कॅ मा कॅ र श आण स थेट एक आता पाहत आहेत 8 लाईक.
त्याची आयडी बघ, आयडी बघ बाळा दादा.
ब थे स आण री कॅ श च बाला पटल नियंत्रक ओरिजिनल ID HE 62 पैकी 62 सूचीमध्ये आहे.
हो का? त्याचा व्हिडिओ शेअर कर मला.
62 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
त्याची व्हिडिओ शेअर कर व्हॉट्सअपला मला, खरा आहे का रिअल पाव देतो. सागर भाऊ चॅनलला सबस्क्राईब करून घे, मला त्याचे व्हिडिओ शेअर कर बाळा दादा, कारण की काय आहे ना, असे झाकण झुलेले फिरू राहिले.
चॅट निर शेअर कॅम मायक्रोफोन कॅम री शॉ आणि कॅ कॅ श चॅट स्वाती अधाप.
आणि सबस्क्राईब पाहिजे त्याचे किती आहे?
नाही दादा, हा सागर मला जॉईन आहे. 64 पैकी 64 सूचीमध्ये.
हो का? बरं ताई.
अमोल ब्लॉग्स. भावा, मला ब्लू दे ना. स्वाती ताईला जॉईन
ओके.
अमोल मे तक्रार कार्ड चॅट नियंत्रक म्हणून जोडा 9 पैकी 7 बॉटम. अधिक माहिती 2 पैकी 1, 2 पैकी 2. यूट्यूब. अमोल ब्लॉग्स. भावा मला स्वाती अधाप. नाही दादा. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ओके ताई, ते कसं असतं ताई, त्यांच्या नावानं आहे ना, कारण की लयच फेक आयडीवर आली आणि नंबर टाकून ते दुसऱ्याला हे करू आले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी त्याला म्हणा मला व्हिडिओ पाठव.
ने शेअर कॅ कॅ श आ स थे ते एक आता पाहत आहेत 9 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
23 0 आता पाहत आहेत 9 लाईक. थेट आणि कॅ शे चॅट स्वाती अधाप. नाही दादा. चॅट अमोल ब्लॉग्स. भावा मला चॅट पर्याय. मनु दिलीप एन दादा ब्लू का डायल 65 पैकी 65 सूचीमध्ये आहे.
काढते काढते ते अमोल दादाच काढून घेतो मी.
स्वाती अधाप. अमोल अमोल मेसेज तक्रार करा का चॅनल साधारण नियंत्रक म्हणून काढून टाक.
तो ब्लॉक नाही करणार ना?
यूट्यूब स्वाती मनु दिलीप मनु यांनी हॅलो म्हट. मनु ब्लॉक काउल मालाट 68 पैकी 67.
नाही नाही, ब्लॉक नाही करणार तो. ब्लॉक करणार नाही.
सक्रिय करण्यासाठी अमोल ब्लॉग्स नियंत्रक स्वातीताई जॉईन केला आहे तुम्हाला 68 पैकी 68.
स्वातीताई जॉईन केला आहे तुम्हाला.
स्वाती अधाप. ओके, धन्यवाद अमोल दादा.
ओके, धन्यवाद अमोल दादा.
69 पैकी
नाही नाही तो नाही नाही, ब्लॉक नाही करणार तो.
Manu, face red droopy eyes, face red droopy eye.
अमोल ब्लॉग्स. सागर मी नाही करणार 72 पैकी 71.
सागर नाही मी करणार.
मनु मी NHIN 73 पैकी 72.
अरे असं नाही, तो नाही ब्लॉक नाही करणार तुला रे बाळा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ब्लॉक करू शकत नाही तो.
मनु हाय the bye 74 पैकी 73.
नाही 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 नाही, ब्लॉक नाही करणार तो.
सक्रिय करण्यासाठी double tap. Happy life hi 74 पैकी 74.
नमस्कार नमस्कार हॅपी लाईफ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मनु काशल ब्लिंडलरू 75 पैकी 75.
ते चेक करणं होतं, थोडं काम होतं.
सक्रिय Manu red rupee eyes.
Thank you.
Chat पर्याय श कॅ री शॉर्ट आणि थेट 25 6 आता पाहत आहेत 10 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, शेअर करा लाईव्हला.
पंच थेट स आ श री शेअर ने चॅट अमोल ब्लॉग्स श्रीकृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा
श्रीकृष्ण राधे कृष्णा राधे कृष्णा अमोल भाऊ म्हणतो.
अमोल ब्लॉग्स नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम.
धन्यवाद अमोल भाऊ.
अमोल चॅट पर्याय निर्मा शेअर कॅ शॉर्ट आणि सम थेट 25 3 आता पाहत आहेत 10 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
पंच 3 आता पाहत आहेत 10 लाईक.
घेऊ अमोल भाऊ, आपण 4 वाजता लाईव्हला या.
थेट आणि श री कॅ मा शेअर निर चॅट रमेश रामकृष्ण हरिदादा 79 पैकी 79 सूचीमध्ये आहे 79 आयटम.
रामकृष्ण हरी. खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
चॅनलला सबस्क्राईब करा. Hero Honda Splendor plus.
Chat पर शेअर माय कॅम री शॉर्ट आणि थेट सब 3 आता पाहत आहेत 10 लाईक.
याची पण आयडी चेक कर बाळू दादा. आपला जो मेन माणूस आहे तो नाही आला ना आणखीन, कुठं कामाला आहे तो.
सब 0 आता पाहत आहेत 10 लाईक. 26 मी 0 आता पाहत आहेत 10 लाईक. सब थेट समाप्त. तुम ठीक आहे. यूट्यूब मा कॅ री.